नमस्कार. आज माघ शुद्ध सप्तमी म्हणजे रथसप्तमी. आज आपण दासबोधामधील एक अभंग पाहणार आहोत. विश्वचक्षु हा भास्कर ऐसे जाणती लहान थोर, या कारणे दिवाकर श्रेष्ठाहुनी श्रेष्ठ. सूर्यापुढे आणिक दुसरे कोण आणावे सामोरे, तेजोराशी निर्धारे उपमेरहित. तेजोराशी भगवान सूर्यनारायण हे श्री समर्थांचे सद्गुरू आणि भगवंत असलेल्या श्री रामचंद्रांचे पूर्वज आहे. त्यामुळे समर्थांना सूर्याविषयी एक आगळीच वेगळीच ओढ आहे, प्रेम आहे असं जाणवतं. सूर्यच सर्व जगाला जिवंत ठेवतो. त्याचे स्तवन करीत राहिल्यास निरंतर स्फूर्ती येते. या सूर्याचा महिमा माणूस आपल्या वाणीने वर्णन करू शकत नाही आणि हे जरी खरं असलं तरी श्री समर्थांनी आपल्या परीने त्याचा महिमा वर्णन केलाय. सर्व वंशांमध्ये सर्व सूर्यवंश श्रेष्ठ आहे, धन्य आहे आणि त्या सूर्याचाच प्रकाश या भूमंडळावर पसरलेला असतो. सूर्याची बरोबरी कोणीही करू शकत नाही, चंद्र तर मुळीच नाही. सूर्याच्या प्रकाशाने प्राण्यांना उजाडते. सूर्यामुळे माणसांची अनेक कर्मे आणि त्यांचा धर्म नियमाने चालतात. पूजेचे प्रकार, साधने सूर्य नसेल तर उपयुक्त होत नाहीत. योगांना, मतांना सूर्यामुळे गती मिळते. प्रापंचिक असो, पारमार्थिक असो, कोणतेही कार्य दिवसा उजेडातच करावे लागते. सूर्यप्रकाशाच्या अभावी ते होतच नाही. आंधळी माणसे काव्यरचना करतात, पण त्यांच्या बुद्धीला प्रकाश देखील सूर्यप्रकाशाच्या प्रभावाचाच असतो. अंगातील जिवंतपणाची उष्णता त्या प्रकाशावरच तर अवलंबून असते. जितुके संसारासी आले, तितुके सूर्या खाले वर्तले, अंती देहे त्यागुनी गेले प्रभा करा देखता. या आल्या गेलेल्या हरिहरांच्या अनंत मूर्ती आणि शिवशक्तीच्या अनंत व्यक्ती यांचा अंतर्भाव करावाच लागतो. श्री समर्थ तर म्हणतात, सूर्य हा विश्वाचा डोळा आहे, हे सर्व लहान थोर जाणतात. म्हणून सूर्य श्रेष्ठाहुनी श्रेष्ठ आहे. तो अपार आकाश मार्ग चालतो. रोज त्या मार्गाने जाऊन लोकांचे व्यवहार सुरळीत ठेवायला सहाय्य करावे अशी भगवंताची त्याला आज्ञा आहे. दिवस नसेल तर अंधार असतो, सूर्य नसतो, त्यामुळे घुबडे आणि चोर यांची बरकत होते, ते खुश होतात. तेव्हा समर्थ म्हणतात की तुलनेसाठी सूर्यापुढे दुसऱ्या कोणाला जाणता येणार नाही. सूर्य अक्षरशः तेजाची राशी आहे. खरोखर अन्य कोणालाही त्याची बरोबरी नाही की त्याला दुसरी उपमाही नाही.
श्री समर्थ म्हणतात, असा हा सूर्य सगळ्यांचा आहे. माझे गुरु श्रीरामांचाही तो पूर्वज आहे. त्याचा महिमा अनिर्वचनीय आहे. वाणीने वर्णन करता येणार नाही म्हटले तरी वाग्दुर्बळ मी त्या तेजस्वी सूर्याचे वर्णन करण्यास आणि गुण गाण्यास प्रवृत्त झालो. आणि याला कारण रघुनाथाच्या समुदायाशी अंतर्भाव गुंतल्यामुळे ते घडले. श्री प्रभू रामचंद्राचा वंश पूर्वापार चालत आलेला आहे. त्यांच्या सूर्यवंशात अनेक थोर पुरुष होऊन गेले. मला एवढ्या थोर वंशाचा आणि त्यांच्या पूर्वज असलेल्या सूर्याविषयी कसे बोलता येणार बरं? पण सूर्याचीच प्रार्थना करून मी शक्य करून घेतले. सूर्याला नमस्कार केला की सर्व दोष नाहीसे होतात, स्फूर्ती सतत वाढत राहते. हे स्वतःला वाग्दुर्बळ म्हणत श्री समर्थांनी म्हटले आहे. सकळ दोषांचा परिहार करिता सूर्यास नमस्कार, स्फूर्ती वाढे निरंतर सूर्यदर्शन घेता. सूर्यकुळामध्ये रघु, अज, दशरथ असे अनेक लोकोत्तर पुरुष जन्मले. त्यांनी आपल्या न्यायी राज्य शासनाने लोकांच्या मध्ये सुख आणि शांती लाभावी यासाठी अहोरात्र कष्ट घेतले. राजा रघु महान पराक्रमी, सहिष्णू, औदार्याचा मुकुटमणी शोभावा असा असल्यानेच श्रीराम ज्या कुळात जन्मले त्याला रघुकुळ, रघुवंश असं म्हणतात. ते सर्व सूर्योपासक आणि सूर्यवंशी होते. त्यामुळे श्रीरामाची पूजा करण्यापूर्वी सूर्याला नमस्कार घालावा असं कवीला वाटतं. श्री रामदास स्वामी परत म्हणतात, ऐसा हा सविता सकळांचा पूर्वज होय रघुनाथाचा. धन्यवाद. मी वाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.